drbabasaheambedkar आणि सरदार वल्लभभाई पटेल ही दोन भारतीय राजकारणातील मोठी व्यक्तिमत्वे. या दोघांतील संविधान सभेत झालेली वादविवाद व मतभेद अत्यंत टोकाचे असून त्यांच्यात वादविवादाचे विषय राजकीय पटलावर तेव्हाही महत्त्वपूर्ण होते आणि आजही तेवढेच महत्त्वपूर्ण आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सरदार पटेल यांच्यातील संबंधांवर राजकीय क्षेत्रात कायम चर्चा केल्या जात असतात. विद्यमान राजकीय परिस्थितीमध्ये दोघांनाही कोणत्या ना कोणत्या कारणाने डाव्या व उजव्या विचारधारेकडून सन्मानित केले जात असते. बाबासाहेबांचे दिल्ली आणि मुंबईमध्ये स्मारके उभी केली जात आहेत. सरदार पटेलांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी या नावाने गुजरातमध्ये उभा केलेला जगातील सर्वात उंच पुतळा आहे. संविधान सभेची निवडणूक लढवत असताना बाबासाहेबांना संविधान सभेत येण्यापासून रोखण्यासाठी सरदार पटेलांनी जीवाचे रान केले होते, हे सर्वश्रुत आहे. त्यावेळी पटेल म्हणाले होते की आंबेडकरांसाठी आम्ही संविधान सभेची दारेच नव्हे तर खिडक्याही बंद केलेल्या आहेत. आरक्षण या विषयावर बाबासाहेब आणि पटेल यांच्यात टोकाचा विरोध होता, मतभेद होते. संविधान सभेच्या बैठकांमध्ये दोघांत प्रचंड वादविवाद होता. वास्तविक पाहता प्रतिनिधित्वाची संकल्पनाही भारताने ब्रिटिशांच्या कारकिर्दीत मान्य केलेली होती. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1919पासून ते स्वतंत्र भारताचे संविधान निर्मितीच्या काळापर्यंत सातत्याने दलितांच्या हक्कासाठी एकाकी लढा दिला होता. 1919मध्ये साऊथबरो आयोगास बाबासाहेबांनी राजकीय प्रतिनिधित्व, स्वतंत्र मतदारसंघ, सरकारी नोकऱ्यांमध्ये दलितांना प्रतिनिधित्व आणि सर्व वयस्करांना मतदानाचा अधिकार या महत्त्वपूर्ण मागण्यांचे निवेदन सादर केले होते. आरक्षणाचा आग्रह धरून बाबासाहेबांनी दलितांचे अधिकार सुरक्षित करण्याचा प्रयत्न केले होते. परंतु पटेलांना आरक्षण हे राष्ट्रविरोधी वाटत होते. या संदर्भात ते म्हणाले होते की आता आमच्यासोबत बसतात म्हणजे ते अस्पृश्य नाहीत. त्यांनी विसरून जायला हवे की ते कधी काळी अस्पृश्य होते. आता आपण नव्याने सुरुवात करायला हवी व आपण सर्वांनी हातात हात घालून सोबत उभे राहिले पाहिजे. पटेलांच्या म्हणण्याप्रमाणे स्वातंत्र्यानंतर इतक्या वर्षांनी परिस्थितीत फारसा फरक पडल्याचे दिसून येत नाही, हे वास्तव आहे. समग्र भारतीय हातात हात घालून उभे राहण्याचा प्रयत्न करत असले तरी राजकीय मंडळी तसे त्यांना करण्यापासून परावृत्त करत नाहीत का? दलितांवरील अन्याय अत्याचार थांबले आहेत का? सामाजिक समता प्रस्थापित होण्याची काही चिन्हे आहेत का? कधीकाळी अस्पृश्य असलेले आज ते विसरण्याचा प्रयत्न करत असले तरी जातीचे श्रेष्ठत्व आणि वर्चस्व डोक्यात कायम घेऊन चालणारा समाज त्यांनाही विसरण्याची संधीच घेऊ देत नाही. हे वास्तव्य प्रश्न समाजमनात उपस्थित होतात. हे आजच्या समाजव्यवस्थेचे वास्तव्य आहे. पटेलांनी अस्पृश्यांना सहानुभूती दाखवून समजवण्याचा प्रयत्न तर केला, परंतु ब्राह्मणवादी विचारधारा बदलण्यासाठी सवर्णांना मात्र काही मार्गदर्शन केले नाही. भारतातील 565 संस्थाने मुत्सुद्देगिरीने व वेळ पडल्यास सैन्यबळ वापरून भारतात विलीन केले, हे त्यांचे कार्य मोठे आहे. हे मान्य करूनही समाजात खोलवर रुजलेला भेदभाव आणि अनिष्ट रूढींच्यासाठी त्यांना काही करता आले नाही. ही सल कायम राहिली. समाजात असलेला जातीवाद व अनिष्ट रूढीविरुद्ध जी काही कठोर पावले उचलली गेली आहेत ती केवळ बाबासाहेबांच्या आक्रमक संघर्षामुळे उचलली गेली असून त्यासाठी इतरांचे श्रेय नग्न आहे.
बाबासाहेब संविधान सभेचे सदस्य असताना त्यांचे एक निश्चित उद्दिष्ट होते, ते म्हणजे हजारो वर्षापासून ज्या दलित समाजाचे शोषण होत आले आहे त्यांना मूलभूत अधिकार मिळवून देणे. यासाठी त्यांना आक्रमक रणनीतीचा अवलंब करून कठोर संघर्ष करावा लागला. दलितांना राजकीय आणि आर्थिक अधिकार प्राप्त झाल्याशिवाय शोषणमुक्ती होऊ शकणार नाही याचा बाबासाहेबांना पक्का विश्वास होता. त्यासाठी मोफत शिक्षणाची सरकारकडून अंमलबजावणी करून घेऊन सरकारी सेवेत आरक्षणाची तरतूद करणे हेच पर्याय योग्य आहेत अशी त्यांची धारणा होती. त्यासाठी त्यांनी संविधान सभेपुढे दलितांसाठी शिक्षणात व नोकऱ्यांमध्ये राखीव जागेचा प्रस्ताव ठेवला होता. सरदार पटेल, के. एम. मुन्शी आणि काँग्रेसच्या इतर काही सदस्यांनी आरक्षणास प्रचंड विरोध केला होता. पटेलांचे म्हणणे असे होते की दलित हे हिंदू धर्माचाच एक भाग आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करणे म्हणजे त्यांना कायमचे हिंदूंपासून वेगळे करणे होय. आता त्यांना कोणीतरी विचारायला हवे होते की दलितांना हिंदू समजले गेले असले तरी त्यांना व्यवस्थेचा भाग कधी समजले गेले का? सवर्णांनी त्यांच्यासाठी कधी माणूस म्हणून वर्तन केले? दलितांसोबत आजही सवर्णांच्या वर्तनात फार काही बदल झाल्याचे दिसून येत नाही. आज जे काही थोडेफार परिवर्तन दिसून येतं तो सवर्णांच्या मानसिकतेचा बदल झाल्याचा परिणाम नसून शिक्षणाच्या प्रचार आणि प्रसाराचा परिणामातून झालेले परिवर्तन आहे. संविधान निर्माण करत असताना सरदार पटेलांनी आरक्षणास तीव्र विरोध दर्शवल्याचे बाबासाहेबांनी संविधान समितीचा राजीनामा पटेलांच्या हातावर ठेवला होता. पटेलांनी संविधानाच्या व सरकारच्या भविष्याचा विचार करून तो राजीनामा फाडून टाकला आणि म्हणाले, आंबेडकर मी हट्टी नक्कीच आहे, परंतु मूर्ख नाही. अशा प्रकारे प्रचंड संघर्षानंतर संविधानात अनुसूचित जाती व जमातीसाठी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात बाबासाहेब यशस्वी झाले. एवढेच नव्हे, सरदार पटेल जवाहरलाल नेहरूंना म्हणाले होते की मी जर प्रधानमंत्री असतो तर संविधान निर्माण समितीवर आंबेडकरांना घेतलेच नसते.